गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर छान अशी गावाकडची सकाळ बघू शकता. आज काय ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे सूर्य वगैरे उगलेला दिसला नाही. तर दररोजचा छान असा सूर्य उगलेला दिसत असतो, कारण पूर्वेकडंच तोंड आहे घराचं. ही आहे माझा माहेरचा परिसर, स्वच्छ सुंदर असा हिरवागार वगैरे. तर सकाळ सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. पाखरांची किलबिलाट, कोंबड्यांच्या आवाजाने, गावाकडं कोंबड्यांच्या आवाजाने, गुरांच्या आवाजाने छान अशी सकाळी सुरुवात होती. त्याचबरोबर ह्या मांजरीच्या म्यावम्यावनी. तर तिला रात्री बाहेरच काढलेलं होतं. ती केव्हा दरवाजा उघडून मी आतमध्ये जाईन आणि दूध पिईन. तर सकाळ सकाळ आज लवकरच उठली होती, कारण मला जायचं होतं माझ्या घरी. तर माहेरचा हा ब्लॉग आहे. तर उठले नाही त्यावेळेस लगेच चहा ठेवला एका शेगडीत, एका शेगडीत दूध तापायला ठेवलं, कारण की आज नऊ वाजताच जायचं होतं, कारण पिहू सिद्धीला दहा वाजता शाळा होती. तिथे ती मांजरीची म्याव म्याव चाललेली, तिला वाटत होतं केव्हा मला दूध ठेवीन. तर आता माझं एका शेगडीवरती चहा उकळतो, दुसऱ्या शेगडीत दूध तापून झालेलं होतं. तर बघू शकता तोपर्यंत चहा उकळतो तोपर्यंत मी आता दोडका खिचून त्याची काप करून घेणार होते बारीक चिरून. तोपर्यंत माझा दोडकाही चिरून झाला आणि चहाही बनून झाला. तर मी चहा ओतलेला आहे. तर मी उठले नाही तर लगेच पिहू सिद्धी उठली. माहिती नाही माहेरी असं का होतं, सासरी एवढं काम असतं तरी एवढी शांत झोप लागते आणि माहेरी काम नसलं तरी अशी जाग येते आणि झोप होत नाही. तर मी उठले नाही तेच पिहू सिद्धी उठल्या होत्या. तर बघा त्यांचं चाललं धिंगाणा वगैरे. तसं ही आहे सकाळचं वातावरण. तर त्यानंतर मी दोडक्याचे काप करून घेतलेले अशा पद्धतीने. खापा कोणी कोणी वेगळ्या पद्धतीने करतं. तर त्यानंतर मग आजी पण उठली होती. तर आजीला सुद्धा लवकर उठायची सवय आहे. त्यानंतर आजीला चहा दिला. तोपर्यंत पिहूला मी गलास धुवायला सांगितलं, तिला चहा बिस्किट वगैरे खायचं होतं. तर सिद्धी परत धुवून आणि ते मला पीठ मळायचं होतं. तर त्यानंतर मी पिहूला सिद्धीला चहा दिला. तर त्यांना चहा बिस्किट वगैरे खायचं होतं. तिथे बघू शकतो दूध चहा दिला. तर दूध आणि चहाची त्यांना सवय आहे. तर म्हणत होते मला चहा प्यायचा आहे. त्यानंतर मी पीठ मळायला घेतलं. तोपर्यंत आजी संग गप्पा मारताना माझं पीठ मळून झालं. लाटणं पोळपाट पिहूने धुवून आणलं होतं. इथं बघू शकता पीठ मळलं. त्यानंतर आता चपात्या करून घ्यायच्या. तोपर्यंत आजी लसूण सोलून देत होती मला भाजी करण्यासाठी. आजीसंग छान अशा गप्पा मारत मारत आजीचं एकदा तोंड चालू झालं ते साऱ्या गावाचं नाही म्हणजे असं तिच्या काळातलं सगळ्या गोष्टी सांगत असते, शेअर करीत असते अशा. तिथं बघू शकता छान असं आजी लसूण तोपर्यंत माझ्या चपात्यासुद्धा झाल्या होत्या. शेवटची चपाती राहिली होती. तर मग पिहूला म्हणलं थोडासा शूट काढ. तरी त्या आजीसाठी एक भाकर करून घेतली, कारण की आजीला चपाती काय चावत नाही दात नसल्यामुळे, त्यामुळे थोडीशी जाड अशी भाकर करावी लागत असते बाजरीची. तर आजी म्हणत होते माझ्यासाठी एकच कर भाकर, त्यांच्यासाठी बऱ्याच चपात्या करून ठेवलेल्या होत्या. तिथे बघू शकता भाकर बनवायची तर मग चपाती राहिली होती, तिथे घेतलेली पिहूनी. शेवटी तिला म्हणलं आजी पण घे, एक आठवण म्हणून व्हिडिओ राहतो. तिथे बघू शकता टम्म फुगलेल्या अशा मी चपात्या केलेल्या आहे. छान अशा घरचं गहू असलं की छान अशा गुलगुलीत अशा चपात्या होतात. तर तोपर्यंत दोडक्याचं वाटण वगैरे माझ्या बहिणीने काढून वाटून आणलेलं होतं. दोडका शिजायला टाकल्याचं पिहू सिद्धीला डब्याला बटाट्याची सुद्धा भाजी बनवायची. तर तुम्हाला बटाट्याची भाजी कशी बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार पिहू सिद्धीला.
गावाकडं पाऊस चालू आहे, त्यामुळे शेतातली कामं वगैरे नाही, त्यामुळे निवांत असं. तर बघू शकतो इथे चपातीचे टम्म फुगलेली, तर बाकीच्या चपात्या करून राहायचे करून घ्यायच्या आहे मला. तर त्यानंतर मग चपात्या भाकरी सगळं झाल्यानंतर मी बटाटा चिरून घेतलेल्या अशा पद्धतीने, त्याच्या साली वगैरे काढून घेतलेले आहे, काहींच्या काढल्या नाहीत. अशा पद्धतीने मी काप करून घेतलेले बारीक बारीक, लहान मोठे. घरामध्ये माणसं असली की जिभेचे चोचले सगळ्यांचे पुरवावे लागत असतात. तर प्रत्येकाची वेगवेगळी फरमाईश असते. कोणाला बटाटा करायचा म्हणलं तर कोणाला त्या भाजीमध्ये जिरं लागत नाही, तर कोणाला कढीपत्ता, तर कोणाला कोथिंबीर नाही. तसंच आहे पिहू सिद्धीला जर भाजी जर बनवायची म्हणलं त्यांना एकीला मोहरी आवडत नाही, एकीला जिरे आवडत नाही, एकीला कढीपत्ता काय पालापाचोळा टाकला असं सांगत, कोथिंबीर आवडत, असं सिम्पलच असं द्यावं लागत असतं. तर मी ते कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी टाकलेली आहे, तरी त्या नाही म्हणल्या तरी टाकलेल्या आहे. त्यानंतर हळद, लाल मिरची पावडर आणि धना जिरा पावडर टाकलेली आहे. त्यानंतर मग काप केलेले बटाटे टाकून चांगलं मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये काही टाकलेलं नाही. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. कोथिंबीर, कढीपत्ता, लसूणाची पण लसूणसुद्धा अजिबात आवडत नाही, आज एवढा बुनका असतो पुरींचा डब्याला द्यायचं म्हणलं तरी. बटाटा तर एकीला बटाटा आवडन, तर एकीला वांग्याचं भरीत आवडन, अशी फरमाईश असते. त्यानंतर माझ्या इथं भाकरी झाल्या होत्या, चपात्या झाल्या होत्या. दोडक्याला काय नंबर आलेलाच नव्हता. आम्ही आमचंच आवरायच्या नादात होतो, कारण की लवकर जायचं होतं. त्यानंतर माझी बहिणीने नंतर बटाटा म्हणजे दोडका टाकला. तिथं सिद्धीची घाई चालली होती, चल लवकर उशीर होईल. तर पिहू सिद्धी माझ्या हाताखाली खूप कामं करतात माहेरी आले तर. त्यानंतर दोडक्यासाठी वाटण वगैरे वाटून आणलेलं होतं माझ्या बहिणीने. तर दोडका टाकायचा राहतो, पण माझ्या आवरायच्याच नादात होते. मी चपात्या भाकरी केल्या, मुलींसाठी बटाटा केला. त्यानंतर रात्रीच्या वड्या होत्या त्या गरम केल्या.
ए, पडून दे ना पायाचा.
त्यानंतर आता मी पिहू सिद्धी आम्ही सगळे फ्रेश झालो.
मावशीचं झालं झाड.
हिची सकाळची घरातलीच कामाची तयारी चालली होती, घर झाडून काढणं वगैरे.
थोडीशी बांधल. चला, झालं रेडी आम्ही.
तर आता वाजले होते साडेआठ आणि आमचं सगळं रेडी झालेलं होतं.
चला आजी.
तर कालवण टाकायचं राहिलंच होतं, शेवटी तिनेच कालवण टाक म्हणलं, उशीर होईन.
ठेव, ठेव.
पिहू सिद्धीला शाळेची खूप आवड, कितीही उशीर झाला तरी त्यांना शाळेत जायचंच असतं. त्यानंतर इथे माझी भराभरी चाललेली आहे. तर काल मी आप्याचं पीठ आणलेलं होतं, त्याच्यासाठी डब्बा आप्पे पात्र आणलं होतं, कारण की आजीला आप्पे वगैरे आवडतात. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे मी काय काय आणलेलं होतं, कारण की एक दिवस यायचं मग तेवढं आजीच्याच आवडीचं करीत असते. ते आमची भराभर चालली होती. आजी म्हणजे चालली का गं, पुन्हा केव्हा यायची, तिला आशा असते माणसाची, कारण की ते बोलायला चालायला कुणीच नसतं, त्यामुळे मग तिची आशा असते केव्हा येणार. तिला असं रडायला येतं पण ती अशी दाखवत नाही चालली काय, पुन्हा केव्हा येणार असं करीत असते. तिथं माझी कपड्यांची भराभर चालली होती, यांचं उड्या मारायचं चाललं, नुसतं धिंगाणा मस्ती चालली होतं. कॅमेरा पुढं आलं तरी. त्यानंतर आता आमचं ऑलरेडी आवरून वगैरे झालं. पिहू सिद्धीला बटाटा वगैरे खायला दिला. त्यानंतर आता मी चाललो घरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर या अगोदरचे मी घरचा परिसर वगैरे दाखवलेला आहे, तर तेही व्हिडिओला छान छान कमेंट करा. Thank you, bye bye.